कोण गेले खाली?
कौवा.
कशाला गेली कावा खाली? परीन काऊ गेली ना? तू तू तोंड कधी धुणार आहे? झोपेतून उठलाय. हां? नको काढू, अण्णा खवळत्या ना. अण्णा खवळतील आपले. सेल टाकले त्याच्यात. TV चालतो ना मग आपला छान छान, आहे का नाही? नको, आजी ओरडन ना. तुला चहा प्यायचा?
नाही.
बिस्किट खायचं?
नाही.
मग काय खायचं?
कसं नाही.
शिरा खायचा का?
उपाशीच राहायचं.
उपाशीच राहायचं?
चहा बिस्किट खाल्लंय.
खाल्लंय वय. मग आता काय खायचं? पोहे करायचं का? मग शिरा? शिरा शिरा विचारले रे दादा, शिरा. नाही ते शिरा बघ, शिरा खायचा का? जाऊ दे, मी येडी तर येडी, पण शिरा खायचा का? आ, असं नाही म्हणावा. तू गुड बॉय ना शिवांश?
मला जायचं.
शिवांश कसं गुड बॉय? शिवांश बोलतो का रे तुझ्याबरोबर फोनवरती? फोनवर बोलतो का? करतो का तुला फोन? श्लोक, स्कूल भरलंय, स्कूलला कधी जायचं? तू का आला का मामाच्या घरून? बोलतो का असं शिवांश? बोलला?
नाही बोलला.
नाही बोलला.
मला जायचंय खाली.
बरं, जाऊ आपण. जाऊ. तू चाललाय धर, फुल दिलंय पाणी आता. तू एवढं सगळं पिणार आहे? आ शकू, बाय कर.
गुड मॉर्निंग सर्वांना. आज आईनं बनवले होते धपाटे आणि धपाट्याचं पीठ मळताना मला शूट घ्यायचं मी विसरले. श्लोकबरोबर थोडंसं खेळत होते त्याच्यामुळे. तर आईनं आज खूप छान प्रकारे अशी धपाटे बनवली होती, कारण धपाटे सगळ्यांना आवडतात घरामध्ये आणि भरपूर दिवस झालं बनवली नव्हती आल्यापासून, त्यामुळे मग आज आईने बनवलेले आहेत. तर त्याची मी थोडीशी क्लिप तुम्हाला दाखवते आहे. खूप छान बनवते, खूप टेस्टी होतात धपाटे. दही धपाटे जर खाल्ले ना तर खूपच टेस्टी लागतात. ह्याच्यामध्ये 3-4 पीठं एकत्र करून ह्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, लसूण हे सगळं घालून वाटलं जातं आणि नंतर मग पीठ तयार केलं जातं आणि त्याचे असे धपाटे हाताने थापले जातात कापडावरती. तर खूप छान होतात असे धपाटे आणि टेस्टी लागतात नाश्त्यासाठी आणि हेल्दी पण आहेत हे, त्याच्यामुळे मग बनवले जातात घरामध्ये सतत आणि खूप छान बनवते. लहान मुलांना असं वेगवेगळे पदार्थ दिले ना खायला करून की ते एकमेकांचं बघून खातात पण, पण जर घरी असतील ना तर नाक मुरडतात, त्याच्यामुळे मुलांबरोबर ते छानपैकी जेवतात आणि पोट पण भरतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे तुळशी विवाहारंभ आणि आता तुळशीचं लग्न आम्ही लावून घेणार आहे. त्यासाठी आम्ही खूप छान असं तयार झालो आहे सगळे आणि आता लग्न लावणार आहे. तर तुम्हाला दिसणार आहे आम्ही कशा पद्धतीने लग्न लावतो ते. चला मग.
तुळशीचा विवाह करण्यासाठी आम्ही खूप छान प्रकारे अशी तुळस सजवली होती, रांगोळी काढली होती, दिवे लावले होते आणि जे काही लग्न लावण्यासाठी तुळशीचं जे साहित्य लागतं ते सगळं घेतलेलं आहे मी. आणि आता तुळशीचा विवाह का करतात हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुळशी विवाह म्हणजे जी आपली पवित्र तुळस असते ना, त्याच्या रोपाचं शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे आणि तुळस ही लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. तर हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सगळ्याच प्रांतात, सगळ्याच भागात उगवते आणि त्यामुळे ही हिंदू कुटुंब जे आहे ना, त्यांच्या घरामागे किंवा अंगणात तुळशी वृंदावन असतं. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा जो उत्सव असतो तो कार्तिकी एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुळशी विवाह हे व्रत मानले गेलेले आहे आणि हे व्रत केल्याने जे कोणी तुळशी विवाह करेल त्या कर्त्याला कन्यादानाचे फळ मिळते आणि म्हणजे पुण्य मिळतं असं आहे लिहिलेलं. आणि जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता तुळशीला हळदी कुंकू वगैरे लावून झालेलं आहे. लग्न लावण्यासाठी जे काय साहित्य लागतं ते सगळं आईनं व्यवस्थित तिथे मांडलेलं आहे आणि आई आता तुळशीची आरती पण करून घेते आहे, म्हणजे पूजा करून घेते आहे. खूप छान तुळशीचा विवाह आम्ही लावला आणि त्यानंतर मग आम्ही आरतीसुद्धा घेतली. तुळशीची जी आरती असते तीसुद्धा बोललो आणि खूप छान असं लग्न लावलं, खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तुळशीला हळदी कुंकूसुद्धा लावलं आणि मस्त वाटलं असं तुळशीचं लग्न लावल्यानंतर. आणि मी गेल्या वर्षीसुद्धा हा व्हिडिओ काढलेला आहे, तेव्हा पण मी माहेरीच होते, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला हा पण व्हिडिओ काढूया. तर योगायोगाने बहीण पण होती, तर तिचा पण व्हिडिओ मी काढलेला आहे. ही आहे माझी छोटी बहीण, ही मुंबईला असते आणि ती पण होती योगायोगाने, म्हणून मग अजूनच छान वाटला हा तुळशी विवाहाचा कार्यक्रम.
जेवणामध्ये काय मेनू बनवला आहे ते मी तुम्हाला दाखवते, चला तर मग.
तर आज बनवली आहे तांदळाची खीर, तर कशी वाटते नक्की सांगा. आणि मसाले भात. तर आता आम्हाला जेवण करून घ्यायचं आहे. खूप छान असा मेनू केलेला मी तो तुम्हाला दाखवलेला आहे आणि छान असं लग्न लावलेलं आहे आम्ही तुळशीचं. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्लॉग, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.